जिल्ह्यात अनेक ठिकाणी मराठा समाज बांधवांनी रास्ता रोको आंदोलन केले असून Jalna जिल्ह्यातील बदनापूर येथील आंदोलकांना पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आला. या घटनेमुळे मराठा समाज आक्रमक झाला आहे. त्याच पार्श्वभूमीवर Jalna शहरातील चंदनझिरा परिसरात मराठा समाज बांधवांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले आहे. या घटनेची माहिती तात्काळ चंदनझिरा पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला. सुमारे 1 ते 1.5 तास या आंदोलकांनी हे आंदोलन केल्यानंतर आंदोलक खाली उतरले. आंदोलकांनी त्यांच्या मागण्यांचे निवेदन वरिष्ठ अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचू अशी माहिती चंदनझिरा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक विठ्ठल शिंदे यांनी दिली आहे.
आम्ही याच्यासाठी आंदोलन केलं की हे सरकार नेहमी मराठा समाजाची फसवणूक करतं, वेळोवेळी तारीख देऊन, वेळोवेळी लोकांना भूलथापा देऊन, वेळोवेळी काहीतरी खोटं बोलून प्रत्येक समाजात लूटमार करणे, लेडीजवर लाठीचार्ज करणे, अन्याय करणे, पोलिसाचा प्रशासनाला देऊन दबाव करणे, ह्यासाठी आम्ही वरती गेलो ना आम्हाला जे आश्वासन दिलं त्यातलं कुठलंही राजपत्रकामध्ये जे दिलेलं लिहून त्यात ह्या लोकांनी घेतलेलं नाही आणि आमच्या समाजाची मुंबईला नेऊन ह्या लोकांनी फसवणूक केली. याच्यासाठी आम्ही वरती जाऊन सनी पाण्यात टाकीवर आंदोलन केले.
कालच्या बदनापूरचा लाठीचार्जचा निषेध.
भोकरदन येथे काल रस्ता रोको करणाऱ्या आंदोलकांवर 70 जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
हो,
याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
हे जाणूनबुजून मराठा समाजाला दाबवण्याचा प्रयत्न करतात हे सरकार. यांना मराठा समाज नको आहे, यांना माहिती आहे मराठा समाजाचं मतदान हे काही असं फालतू मतदान आहे, यांना ओबीसीचा एजेंडा आहे, ओबीसीचं DNA यांच्या बाजूचे, त्यामुळं यांना मराठा समाजातून घेणंच नाही. या BJP सरकार असो, शिंदे सरकार असो, तुमचा अजितदादा असो, यांना काही घेणंच नाही त्याच्यावरून. त्यामुळे ते लाठीचार्ज करणार, लेडीजवर अत्याचार करणार. काल बदनापूर ढोपटे सरलाही तसंच त्यांनी केलं. लेडीज यांच्यासाठी काहीच नाही, लेडीजवर अत्याचार करू, लेडीजला मारलं तरी चालतं पोलिसवाल्यांनी, असं आहे.
मनोजदादा जरांगे पाटील यांनी जो आदेश दिला होता रस्ता रोको करण्यासाठी, परंतु आमच्या चंदनझिरा पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचारी, PI साहेब, शिंदे साहेब या सर्वांनी, पाटील साहेब यांनी आम्हाला विनंती केली की माननीय SP साहेबांनी आदेश दिलेला आहे 139ची 149ची आम्हाला नोटीस बजावली का जे समजा रस्ता रोको कराल तर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना जे व्यक्ती स्वातंत्र्य आहे त्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्यावर गदा येते, त्या अंतर्गत तुमच्यावर गुन्हे दाखल होतील आणि तसं न करता तर तुम्ही पुढं ठिय्या आंदोलन करायचं असलं तर करू शकता. मग आम्ही एक ठरवलं, म्हणलं पाण्याच्या टाकीवर सोडून आम्ही त्याचा निषेध करणार, कारण राज्य सरकारने ज्या दिवशी मुंबईमध्ये माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो आदेश दिला मराठा आरक्षणचा, परंतु त्याच्यात सगळ्या सोयऱ्याचा जो रिपोर्ट आहे का त्याची अंमलबजावणी करण्यात यावी. आता हे कुणबीचं तर जे ते हे आहे तर ते पहिलेच कायद्यात आहे, त्यात काही शंका नाही. मग आम्हाला जे आरक्षण देतं आहे सरकार, मग त्याच्यात नेमके सगळे सोयरे नाही तर मग देणार कोणाला? तो जोपर्यंत त्या कायद्याची अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत मनोजदादा जरांगे जसं आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही ते करू. प्रसंगी अगर आम्हाला प्राणाची आहुती द्यायचं काम पडलं, मग कायदा हातात घ्यायचं जरी काम पडलं तरी आम्ही नक्की घेऊ, त्यात काही शंका नाही.
लोक पाण्या टाकीवर चढले होते आणि तुमच्या विनंतीला मानून मराठा आंदोलक खाली उतरले, काय सांगणार?
मराठा आरक्षणासंदर्भात जो सगळे सोयरेचा GR सरकारने काढला आहे त्या संदर्भात कायदा होण्यासंदर्भात आज चंदनझिरा येथील सर्व मराठा आंदोलक हे चंदनझिरा येथील पाण्याच्या टाकीवर चढले होते. जवळपास एक तास ते पाण्याच्या टाकीवर चढून त्यांनी आंदोलन केलं, परंतु सर्वांचा आमचा मान देऊन आम्ही त्यांना समजून सांगितल्याप्रमाणे त्यांनी आमचा मान देऊन पाण्याच्या टाकीला च्या खाली उतरून त्यांनी आंदोलन आज समाप्त केलं आहे व त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते निवेदन देतील ते आम्ही वरती तहसील ऑफिस, कलेक्टर ऑफिस येथे पाठवत आहोत.
प्रतिनिधी नाझीम मनियार, NTV news Marathi, Jalna.